नमस्कार. दोन दिवसापूर्वी कुडाळमध्ये झाराप तिट्यावर एक घटना घडली.
काय करणार मॅडम? हॉटेल बंद ठेवायचं, बंद ठेवायचं आजपासून हॉटेल.
काही पर्यटक आले होते, तिथे एक चहाची टपरी होती.
हॉटेल बंद ठेवायचं.
चहाची टपरी एका मुसलमानाची होती आणि काहीतरी बाचाबाची झाली आणि त्या बाचाबाचीवर ते सगळे मुसलमान एकत्र झाले आणि त्या पर्यटकांना मारलं.
टायमिंग मध्ये उघडायचं, टायमिंग मध्ये सकाळीच ओपन केलं की सकाळी साडेचारला ओपन केलं हॉटेल. मला माहिती आहे कधी चालू असतं हॉटेल, कधी
एकाला तर कपडे काढून रस्त्यावर झोपून मारलं.
याच्यावर कारवाई झाल्या तर आम्ही बोलून मला माहिती आहे, मला माहिती आहे.
पोलिसांनी तक्रार दाखल केलेली आहे, पाच आरोपी केलेले आहेत, पाचपैकी एक पकडला गेला आहे, चार अजून मोकाट आहेत.
कोणावर हात उचलला की तुम्ही विचारलं का कोणाला? लवकर जरा हे बांधून ठेवलं ना पर्यंत आता पुढची कारवाई कर.
पोलीस प्रशासनाला मला सांगणं आहे, बारा तारखेला चार वाजता मी त्या गावात जाणार आणि जी चहाची टपरी ज्याच्यावर हे घडलं ती काढून टाकणार, कारण का ती इलिगल आहे. पोलीस प्रशासनाकडे किंवा शासनाकडे अठ्ठेचाळीस तास आहेत. आज दहा तारीख आहे. बारा तारखेच्या आजची चहाची टपरी काढून टाकावी, नाहीतर मी स्वतः तिथे जाणार आणि तिकडे लॉ अँड ऑर्डरचा जर प्रश्न तयार झाला तर मग ही जबाबदारी सर्वस्वी पोलिसांवर असेल.
काय करणार मॅडम? काय करणार म्हणजे हॉटेल बंद ठेवायचं, बंद ठेवायचं आजपासून हॉटेल.
मला कसलाही संघर्ष करायचा नाही, पण ह्या मुसलमानांना जर आता आम्ही धडा शिकवला नाही, आमचा सिंधुदुर्ग जिल्हा
हॉटेल बंद ठेवायचं, टायमिंग मध्ये उघडायचं, टायमिंग मध्ये मी सांगितलंय ना. सकाळी साडेचारला ओपन केलं हॉटेल.
मोठ्या प्रमाणात पर्यटक आमच्याकडे येतात
मला माहिती आहे कधी चालू असतं हॉटेल, कधी.
आणि जर अशा कुठल्या घटनांमुळे जर आमच्या जिल्ह्याची बदनामी होत असेल तर ती कधीही सहन केली जाणार नाही.
याच्यावर कारवाई झाल्या तर आम्ही बोलून मला माहिती आहे, मला माहिती आहे.
म्हणून येणाऱ्या बारा तारखेला आमच्या सगळ्या हिंदू बांधवांनी कुडाळमध्ये जमायचं आहे.
कोणावर हात उचलला की तुम्ही विचारलं का कोणाला? लवकर जरा हे बांधून ठेवलंच ना पर्यंत पुढची कारवाई करते.
ते ठिकाण तुम्हाला नंतर सांगण्यात येईल आणि आपण स्वतः त्या गावात जाऊन हे कोण मुसलमान, हे कशासाठी हे सगळं त्यांनी केलं, कसली ताकद त्यांना दाखवायची होती, त्यांची जिरवण्यासाठी आता वेळ आलेली आहे. आता आपण सगळ्यांनी जमून तिकडे जावं, आपण स्वतः सगळं तिथे आपण स्वतः सगळे मिळून तिकडे जायचं आहे, जमायचं आहे आणि पोलिसांनी त्याच्या ह्या विषयाची दखल घ्यावी आणि योग्य ती कारवाई करावी.